नमस्कार. आज सोलापूरच्या राजकारणात मोठी खळबळ उडणारी एक घटना घडली आहे. आज रात्री ठीक सव्वा आठच्या सुमारास पंजाब तालीम परिसरात फारुख शाब्दी यांनी स्थानिक मुस्लिम बांधवांना अचानक भेट दिली. ही भेट अचानक होती, अनपेक्षित होती आणि त्याचमुळे या भेटीमागचं रहस्य काय असा प्रश्न आता सर्वत्र विचारला जात आहे. मित्रांनो, एम I am पक्षातील एक वेगळी ओळख, नावातच एक ब्रँड असलेले मुस्लिम राजकारणात स्वतंत्र छाप सोडणारे नेते म्हणजे फारुख शाब्दी. आज ते रात्री साडेआठ वाजता पंजाब तालीम येथे दाखल झाले आणि त्यांनी तेथे उबेद शेख यांची भेट घेतली. या संपूर्ण भेटीमागे एक नाव सातत्याने पुढे येत आहे, ते म्हणजे बबलू सौदागर. या भेटीची संपूर्ण सूत्रे बबलू सौदागर यांनी हलवली असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागली आहे. मित्रांनो, फारुख शाब्दी हे काही दिवसापासून एम I am पक्षातील अंतर्गत त्रासाला कंटाळले होते अशी चर्चा आहे. त्यामुळे त्यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर सोलापूरच्या पानगल हायस्कूल येथे असदुद्दीन ओवैसी यांची जाहीर सभा झाली आणि विशेष म्हणजे त्या सभेत सगळ्यात जास्त चर्चा झाली ती फक्त आणि फक्त फारुख शाब्दी यांच्या नावाची. पण त्यानंतर अचानकच फारुख शाब्दी हे तीन चार दिवस पूर्णपणे राजकारणापासून अलिप्त राहिले. कोणतीही भेट नाही, कोणतेही विधान नाही आणि अचानक आज रात्री त्यांनी पंजाब तालीममध्ये भेट दिली. ही भेट खूप महत्त्वाचं मानलं जात आहे, कारण आज पंजाब तालीम परिसरात अडीच ते तीन हजार पर्यंत मुस्लिम मते आहेत आणि या परिसरातून एक तरुण आक्रमक आणि प्रभावी चेहरा म्हणून ओळख असलेले उबेद शेख पुढे आले आहेत. उबेद शेख यांनी काही दिवसापूर्वी बारामतीमध्ये जाऊन ajit pawar यांच्या राष्ट्रवादी Congress पक्षात जाहीर प्रवेश केला आहे आणि येथूनच सुरू होते खऱ्या राजकारणाची गंमत. फारुख शाब्दी यांची उबेद शेख यांची भेट ही योगायोग नाही, तर ती पूर्णपणे जाणून बुजून आखलेली राजकीय चाल आहे अशी चर्चा आहे. आजवर आपण पाहिलं की राष्ट्रवादी Congress बॅनरवर लढणाऱ्या अनेक उमेदवारांनी मुस्लिम प्रभागामध्ये फारुख शाब्दी यांचा फोटो आणि नावाचा वापर केला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, फारुख शाब्दी यांची क्रेज आजही मुस्लिम मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. आज त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलेल्या उबेद शेख यांची भेट घेतली. यातून एकच गणित स्पष्ट होतं की फारुख शाब्दी हे राष्ट्रवादी ajit pawar गटाला छुपा पाठिंबा तर देत नाही आहेत ना, कारण या भेटीदरम्यान फारुख शाब्दी यांनी जाहीर काहीही केलं नाही किंवा बोललंही नाही. पण राजकारणात काही वेळा शांतताच सर्व काही मोठं वक्तव्य असतं. ते राष्ट्रवादीच्या अनेक युवा चेहऱ्यांना भेट देत आहेत आणि न बोलता इशाराही देत आहेत, मी राष्ट्रवादीतच आहे, आपण राष्ट्रवादीतच काम करूया. जिथे जिथे एम I एमचे उमेदवार उभे आहेत तिथे तिथे फारुख शाब्दी यांची क्रेज चालणार का? मुस्लिम मतदार एम I एमला झटका देणार का? एम I am पक्ष फारुख शाब्दींचा हा डाव थांबू शकणार का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, फारुख शाब्दी हे सोलापूरसह महाराष्ट्राच्या राजकारणात किंगमेकर ठरणार का? मित्रांनो, जिथे जिथे मुस्लिम मतदार निर्णायक आहे तिथे तिथे फारुख शाब्दी यांच्या शब्दाला आणि इशाऱ्याला प्रचंड वजन आहे. आज ही पंजाब तालीमधील भेट ही केवळ भेट नाही तर सोलापूरच्या राजकारणाला कलाटणी देणारी सुरुवात आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, फारुख शाब्दी हे मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन स्वतः किंगमेकर ठरणार का? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.